नागपूरमध्ये कबरीच्या वादावरून झालेल्या दंगलीनंतर आता तणावपूर्ण शांतता. शहरातल्या अनेक भागात संचारबंदी लागू, तर पोलिसांकडून रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन. नागपुरातील दगडफेक जाळपोळीनंतर फडणवीस बावनकुळे यांच्यात महत्त्वाची बैठक. मुख्य सूत्रधाराला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू. मुख्यमंत्री आज विधानसभेत निवेदन देणार.
नागपूर.
पोलिसांना सहकार्य करा, अफवांवरती विश्वास ठेवू नका. दंगलीनंतर फडणवीस गडकरींचं नागपूरकरांना शांततेचं आवाहन. बाहेरून आलेल्या लोकांनी दंगल घडवली. नागपूरमध्येच आमदार प्रवीण दटकेंचा आरोप, तर मंत्र्यांच्या बेताल वक्तव्यामुळे हे घडलं.
महाल परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज.
वडेट्टीवारांचा हल्लाबोल. नागपुरातील हिंसाचारानंतर अकोला, अमरावतीसह विदर्भात कडक बंदोबस्त. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस अलर्ट मोडवर.